Hello friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आम्ही चाललेलो आहे साखरपुड्याला. तर अ, उठलेलो आहे आम्ही लवकर आणि इथं बाबी पण आली आहे रेडी व्हायला. सो पहिला मी तिला रेडी कराल आणि मग रेडी होईल. सो चला आता आपण नंतर आम्ही आता रेडी झाल्यावर भेटू तुम्हाला. बाबीची तयारी झालेली आहे आणि आता मी बघू शकता कसा मी मेकअप केलेला आहे
ही हिने केस कापले, ती एकदम छान वाटते,
आणि मेकअप पण बघा.
छान वाटते.
आणि आता मी सो फ्रेंड्स फायनली आम्ही रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही निघलेलो आहे घरातून. लेट झालेलं आहे आम्हाला. लेट म्हणजे बरोबरच आहे टायमावर. नवरा गेलेला आहे पुढं. काय बाहेरचं मला दाखवायला पण नाही भेटलं, मी त्या रेडी होत होते.
एसीची आवाज येत नाही रे.
तर आता आम्ही टिटवाळ्याला पोचलेलो आहे आणि हे बघा समोर टिटवाळ्याचं मंदिर गणपतीचं आणि समोर जाते ही नवऱ्याची गाडी आणि आम्ही मागे आहेत. चला
बघू शकतात तुम्ही,
हाय,
लय गरम झालेलं आहे आणि मी केस
आम्ही पोहोचलेलो आहे साखरपुड्याला. साखरपुडा अजून पोहोचलो म्हणजे आम्ही पोहोचलोय.
शेट माणूस.
आम्ही आता पोहोचलेलो आहे साखरपुड्याला आणि इकडे लाईट नाही आहे बघा, नाचून नाचून घाम फुटला.
तर इथे गाईस तुम्ही बघू शकता त्यांचा साखरपुडा चाललेला आहे. दादू अजून यायचा आहे. काकी इकडे बघ, मम्मी इकडे बघ. उरू
अरे करवले जात नाही
अग्निनारायणाला या ठिकाणी नमस्कार करून अंगठी घालत आहे. तुम्ही आ- आ- लावली लावली मी लावली मी लावले. हा, नवरदेवाने पहिले घाला, पहिले तुम्ही घाला.
आम्ही तिथं होतो, यांच्या मावशीकडे गेलो तर तोंड वगैरे धुतलं, मग आलो.
भाभी.
हाय गाईस, आता तुम्ही बघू शकता खूप हे चालू.
सो फ्रेंड्स, आता आम्ही घरी आलेलो आहे. आम्हाला घरी यायला साडेचार वाजलेले. तर मग आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे आणि बसलो आहे आता. आणि थोडंसं शूट केलं साखरपुड्याचं, एवढं काय केलं नाही. हम्म, आणि आता बघू आता पुढे. सो फ्रेंड्स, आम्ही काल पण काही शूट नाही केलं संध्याकाळी आणि डायरेक्ट आज सकाळी लवकर उठून आम्ही उर्मीच्या स्कूलमध्ये जाऊन आलो. तिचा रिझल्ट होता तर तर तुम्हाला हा आजचा छोटासा, आणि उर्मी पास झालेली आहे आणि आता उर्मी फोर्थ फोर्थ स्टँडर्डला गेलेली आहे.
आणि नाईन्टी आणि नाईन्टी थ्री पर्सेंट.
आणि तुम्हाला आमचा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. मिनी व्लॉग एकदम छोटासा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि
शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सर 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 व्हिडिओ आवडला असेल तर तर सबस्क्राईब करा.
चॅनल आवडला असेल आणि आपलं.
बाय.